नमस्कार, मी शैलेश रमेश आपसिंगेकर. आज आपणास खरबूज खाण्याचे फायदे, मस्कमेलन बेनिफिट्स याबद्दल माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एक, खरबूज हे शीतफळ आहे आणि त्यात अनेक पोषण तत्वे असतात. खरबूज खाण्याचे अनेक फायदे आहेत. खरबूज खाण्याचे फायदे खालीलप्रमाणे आहेत. एक, खरबूजमध्ये पाणी, जीवनसत्वे आणि क्षार भरपूर प्रमाणात असते. दोन, खरबुजामध्ये असलेले पाणी शरीरातील अपचन दूर करते. तीन, खरबुजामध्ये असलेले कॅरोटीनॉइड कर्करोगापासून बचाव करण्यास मदत करते. चार, खरबुजामध्ये असलेले एडिनोसिन रक्ताची गुठळी होऊ देत नाही. पाच, खरबुजामध्ये असलेले व्हिटॅमिन बी शरीरातील ऊर्जा वाढवते. सहा, खरबुजामध्ये असलेले अँटीऑक्सिडेंट त्वचा उजळ करते. सात, खरबुजामध्ये असलेले पोटॅशियम मासिक पाळीच्या दरम्यान होणाऱ्या अतिरक्तस्रावापासून आराम देते. आठ, खरबुजामध्ये असलेले लोह आणि फॉलिक ॲसिड प्रसूतीनंतर दूध वाढवण्यास मदत करते. नऊ, खरबुजामध्ये असलेले फायबर वजन नियंत्रित राहण्यास मदत करते. भरपूर जीवनसत्व आणि खनिज असलेले हे फळ आरोग्याच्या दृष्टीने उत्तम. खरबूज हे फळ जगात मस्कमेलन नावाने ओळखले जाते. भारत, इराण आणि आफ्रिकेत प्रामुख्याने ह्याचे पीक घेतले जाते. पाणीदार असल्याने शरीराचे तापमान काही थंड ठेवायला मदत होते. भरपूर जीवनसत्व आणि खनिज असलेले हे फळ आरोग्याच्या दृष्टीने उत्तम आहे, म्हणून उन्हाळ्यात सेवन करणे अधिक चांगले असते. याचे इतर फायदे जाणून घेऊया. एक, बद्धकोष्ठतेचा त्रास असलेल्यांनी आवर्जून खावे. यात भरपूर पाणी आणि पाचक फायबर असल्याने अन्न पचते. दोन, भूक लागत नसल्यास हे फळ खायला द्यावे, भूक वाढते. तीन, अतिसार होत असल्यास खरबुजाच्या फोडीवर काळी मिरी, आलं पावडर, सेंधव मीठ, जिरा पावडर घालून खाल्ल्यास लगेच आराम पडतो. चार, नियमित सेवन केल्यास त्वचेचा पोत सुधारण्यास मदत होते. यात भरपूर प्रमाणात nutrition, folic acid, C, ई, के आणि ए अशा जीवनसत्वांचा भरणा असल्याने त्वचा मृदू, चमकदार व्हायला मदत होते. शुष्क त्वचा, काळे डाग आदी विकारांवर गुणकारी ठरते. 5. यात मोठ्या प्रमाणात पोटॅशियम असल्याने मासिक पाळीच्या दरम्यान स्त्रियांना होणाऱ्या अतिरक्तस्रावापासून आराम मिळतो. 6. प्रसूतीनंतर दूध वाढण्यास मदत होते. लोह आणि फॉलिक ॲसिड असल्याने बाळ आणि माता या दोघांसाठी फायदेशीर ठरते. गरोदरपणात सुरुवातीच्या काळात येणारा सकाळचा थकवा कमी होण्यास मदत होते. 7. लो कॅलरी आणि उच्च डायटरी फायबर, पाणी, खनिज आणि जीवनसत्वाचा भरणा असल्याने मधल्या न्याहारीच्या वेळी या फळांचा आवर्जून समावेश करावा. 8. वजन नियंत्रित करण्यासाठी मदत होते. 9. खरबूज रक्तशुद्धीकरणाचे काम करते. 10. उन्हाळ्यात दररोज एकदा खाल्ल्याने शरीराचे तापमान नियंत्रित राहते. 11. मेंदूचे आरोग्य सुधारून स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. 12. उन्हाळ्यात उष्णता वाढल्यामुळे अंगाची लाई लाई होऊन शरीरातील घामाचे प्रमाण कमी करण्यासाठी, शरीराला थंडावा मिळण्यासाठी खरबुजाचे ज्यूस करून प्यावे किंवा फळ खाल्ल्याने शरीराची उष्णता कमी होते.